पुराच्या पाण्यानं वैकुंठधाम स्मशानभूमी गाळानं भरून गेली पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावात एक मेसेज गेला आणि गावकऱ्यांनी खोरे पाट्या घेऊन स्वच्छतेसाठी धाव घेतले बारा तासाच्या परिश्रमानंतर स्मशानभूमी चकचकीत झाल्याचं चित्र मान तालुक्यातील आंधळी गावात पाहायला मिळालंय याबाबत आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे यांनी सविस्तर सांगितले या ठिकाणी मला खूप असं एक आनंददायी वातावरण वाटतं कारण चोवीस मे ला आंधे गावामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा पाऊस झाला आणि त्या पावसाने एवढं रुद्ररूप घेतलं होतं की बाजूलाच आपल्या पाता आपण की मानगंगा नदी आहे या नदीचं पूर्ण पाणी या मशानभूमीमध्ये घुसलं होतं आणि मशानभूमीमध्ये एक चार फूट पाणी नदीत चालू नदीचं होतं आणि त्या दरम्यान कंटिन्यू पाऊस सुरू होता एक सहा इंचापेक्षा जास्त या मशानभूमीमध्ये गाळाचा थर आला होता आणि या गाळाच्या थरामध्ये लोकांना परत त्रास व्हायला लागला एकतर पावसामुळे निघत नव्हतं काम करायला संधी मिळत नव्हते आमच्याच गावातील सर्व युवक एकत्र आले आणि आमच्या या विकास पवारला मी सांगितले एक पोस्ट टाका आपल्या ग्रामपंचायत आंधळी म्हणून आमचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवरती एक पोस्ट टाकायला लावले की आपल्या मशांभूमीचा सा, साफसफाई सा आपल्याला करायची मग आमचे युवक स्वतःहून या ठिकाणी आले आणि त्यांनी पूर्ण सकाळी आम्ही दहा वाजता काम सुरू केलं तर आणि संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत काम चालू होतं सो मुलांनी सगळ्यांनी पाठी खोरं गम्याला घेऊन आलेली होती त्यांनी स्वतः भरून बाहेर टाकलं सगळं आणि आमच्या गावातलाच कार्यकर्ता रोहित नामदासो राहुल नामदास यांनी आम्हाला काँग्रेसर दिला आणि त्या काँग्रेसरच्या मदतीनं आम्ही पूर्णपणे धून काढलं आणि यामध्ये काम करत असताना आमच्या गावचे माजी उपसरपंच अभिजित भोसले विकास पवार भगवान चव्हाण दौलत चिखले विकास शेमडे आमचे ग्रामपंचायतचे दोन्ही कर्मचे सोमनाथ कुंभार असेल नामदा नवनाथ नामदास असेल तो तेजस खरात असे खूप आमचे सगळं गावातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन स्वतः कष्ट करून पूर्णपणे दिवसभर या ठिकाणी राब राब राबून त्यांनी इतकी चांगली मशानभूमी स्वच्छ केलेली आहे या मशानभूमीमध्ये तुम्ही पाहताय की एखाद्या ठिकाणी गावात अंगण सुद्धा कोणाचं असं नसतं आणि इतकी स्वच्छ आणि सुंदर आमची मशानभूमी आहे आणि या मशानभूमीमध्ये एकच उर्देश असतो आमचा की माणूस आयुष्यभर काम करत असतो मन मन मरत असतो राब राब राबत असतो आणि यासाठी आम्ही या हाच ध्यास मनामध्ये घेऊन दोन हजार साली माझी मिशेष मीनाक्षी काळे जिल्हा परिषद सदस्य असताना ही ही मशानभूमी आम्ही उभारली गेली या मशानभूमीचा लोक लोकार्पण सोहळा आदरणीय दिवंगत नेते पतंगराव कदम साहेबांनी केला तर पतंगराव कदम साहेब त्यावेळेसही मला म्हटले होते की दादा माझ्या मतदारसंघातही इतकी छान मी मशानभूमी अजून बांधली नाही मी इतके दिवस मंत्री मोदय असताना त्या या मशानभूमीचं लोकार्पण सोहळा आदरणीय दिवंगत पतंगराव कदमसाहेब असतील आत्ताचे ग्रामविकासो व पंचायत राजमंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते या मशानभूमीचा लोकार्पण सोहळा झाला आणि दोन हजार सोळा पासून ही मशान भूमिका आज कार्यरत आहे की आमचा एकच उद्देश यामध्ये होता की आयुष्यभर माणूस कष्ट कर करतो आयुष्यभर माणूस झगडतो पण किमान त्याला मेल्यानंतर तरी एका चांगल्या ठिकाणी चांगल्या मशानभूमीमध्ये त्याला शेवटचा विधी त्याचा व्हावा ह्याच अनुषंगाने आम्ही ही मशानभूमी बांधली आणि ही मशानभूमी स्वच्छ ठेवण्याचं आज आम्ही ते काम करत असतो अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद